हाय.
रात्रीची वेळ आहे.
इसको ही पकड़ रखा था.
हाँ, उसको मांडूळ उधर दिखाओ, ये उठाओ, जिंदा है क्या?
हा.
हाँ, थोड़ा हिल रहा.
आण बघू प्रतिभा, धर त्याला, ते साप धोती पाण्यात धरलास.
हा.
हा, ह्याला काय झालं? ह्यो जिवंत आहे ना?
हाय.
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 आणि मांडूळ आहे, जिवंत आहे.
दोनों तोंड खुल रहा है उसका.
आणि मित्रांनो, हा नाग आहे. रात्रीचं पाणी पाजताना हा साप आलेला होता इथं आणि दंडच आहे इथं.
पाणी आता मी येणार आहे का?
पाटात पाणी सोडलेलं मी दाखवलेलं आहे. एक दो मुंह वाला बोलते हैं ना, एक मुंह वाला वो मांडूल है. इसको पकड़ के रखा था उसने, इसलिए वो रुका था.
हाँ, इसको हाँ, इसे
एकदम पायात आलो.
हाँ
यही उसको जाने नहीं दिया है, जंगल में लपटा के रहा है.
हाँ, बराबर है. और ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा है नाग.
और उसको छोड़ देंगे कहाँ?
हाँ,
माघारी येतोय.
उसको ले जाइए किधर तो, किधर भी इसको ले जाइए, छोड़ दीजिए.
किधर ले जाओ? अरे डर लगता है ना यार, डर लगता है.
हाँ,
अहो, त्याच तोंड इकडे आले बर का.
पाणी पाजताना राव असं आल्यावर काय करायचं?
बघा, ते तोंड काढले बाहेर.
इसको ले जाके किधर छोड़ दीजिए.
किधर छोड़ दो?
आपको बुलाए किस लिए? इसको ले जाने के लिए ही ना.
इकडे या.
<laughs>
ये बराबर आ जाता है.
आणि व्हिडिओ धर.
लीजिए वो स्टिक
अरे मी घेऊन जातोय ना साप. एक मांडूळ पकडलेला आहे मित्रांनो.
और ले जाएंगे रे.
हम्म. मजा वाटते ना साप धरायला रात्रीचं नवऱ्याला.
हम्म.
हा, कसलाय खूंखार नाग. सरक बाय,
हम्म. इथं जागा तर कुठं आहे?
नहीं नहीं,
बघ इथं जवळ या प्रतिभा, ये इथं जवळ ये, बघ.
ही कुठं ठेवू? हे कोण घे ना.
नाही, त्याला घे तिकडे, घेऊया थांब, याला काढतो सरक.
वो उसमें फंसा हुआ.
हा,
सरक तिकडे, चल पुढं.
मी जाऊ का पुढं?
तू जरा थांब, त्याला काढून तर तू तू बॅटरी दाखवतोयस ना रे भैया.
दाखवायल्यात की त्यांच्या हातात नाही त्या बॅटऱ्या.
काय झालं, चल तू तिकडे मोर चल.
हम्म. वाट तर पाहिजे तुम्हाला. नाही नाही, हाय जीवन.
मग चावत नाही ती.
नाही चावत नसते. <laughs>
हो, तिकडे तिकडे कुठं भरते?
अहो, इथं असून दे, असून दे, नाही काय करत, असून दे.
नको, तिकडे गेला.
व्हिडिओ तिकडे घे.
हम्म.
चालू आहे का मित्रांनो? एक मांडूळ साप यानं धरलेला आहे आणि तो मरेल असा अंदाज आहे माझा, तो जगणार नाही आहे.
पायात भरल्यात.
आणि हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला हा जो नाग साप आहे, भयंकर असा एग्रेसिव्ह नाग झालेला आहे आणि भक्ष्य धरण्यासाठी साप बाहेर पडल्यात आणि तो डुबुले. तू पाणी पाजायला गेलतास बरोबर आहे. आणि धर व्हिडिओ आता.
हाय की.
नजदीक का है.
कशाला सोडले?
अरे अभी किधर नहीं जाएंगे.
घरात जाईल. ऐ, आओ काय?
बरणी आणा त्याला.
हे भरण्याने.
तुझा पाय जरी त्याच्यावर पडला असता ना, तुला बाईट केली असते. आणि इथं जवळ
अहो त्याच्यावर कुठं चालले?
और आने दो, उसको पकड़ रखा था, इसके लिए छोड़ दिया है.
दोन्ही साप इकडं.
माझ्या पायात काय तर आलतं.
आणि मित्रांनो, हे दोन्हीही भक्ष्य पण त्याचं जिवंत आहे साप, पण यानं स्नेक बाईट केल्यानंतर जगेल असं नाही. मांडूळ सापावर यानं हल्ला केलेला आहे. खूंखार असा नाग रात्रीच्या वेळेस पाण्यावर आल्यावर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय. असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. हा नाग नावाने ओळखला जातोय.
पायात काय आलतं मला काय माहित.
खतरनाक असा नाग आहे मोठा, आणि त्याचं भक्ष्य त्यानं सोडलेलं होतं.
काय माहित नाही.
तो थोडासा साप जिवंत आहे, पण जगेल अशी खात्री नाही आहे त्याची. तरी पण काय होतंय ते आपण पाहूया शेवटी. याला तर पॅक करू आणि सुरक्षित सोडू. तो पण हलालेला आहे, त्याचं तोंडच धरलेलं होतं ना.
त्याचं टोपण चांगलं आहे का?
हं?
बरणी द्या किती नाही हो, येत नाही तुमच्याकडे.
बाहेर येऊ नको.
आणि भैया कुठे गेला तो? तू पाणी पाजताना लक्ष गेलं म्हणून बरं.
अहो माझ्या पायात ती वळवळ काय होतं काय माहित.
तोच वळवळला का ह्यो वळवळला?
ये आता मी बघितलंच नाही.
हो नाही ते.
आएगा उसमें वो? हा मग है.
मी टोपण बसते का बघ.
वो बड़ा वाला लीजिए तो उसमें नहीं आएगा.
भैया ये कितना स्नेक पकड़ रहा है, हर दिन चार पांच पकड़ना पड़ता है.
आवाज नहीं जाएगा उसमें.
ते तुझा माझ्याकडे स्नॅप टाकणार आहेस काय?
मार
हाँ.
आणि आणि अंधारचं कसं र?
अरे वो पकड़ रखा था उसको, इसलिए बची. पूरा पैर ही डाला है ये, पैर ही डाला है, यही कौन से उछला है.
ए ए अंदाज पाणी बाजार राहू द्या.
और मैं बोल रहा है जो गर्मी का समय है.
तो पण द्या.
और ये वाह निकल गया उसका तोंड.
कैसा स्नेक कैचर होके होना अच्छा नहीं है, कब भी बाहर निकल सकता है इसका.
ते काय आहे व?
तस ते बिनविषारी.
मित्रांनो, बंडा डुबुले म्हणून तो रात्रीचं पाण्यावर गेलेले होते दोघ जण, आणि बरोबर दंडा जो हा ह्यो साप मांडूळ साप जो पिल्ली देणारा साप आहे, हा बाहेर पडलेला होता आणि नाग सापानं मांडूळ सापाला पकडलेलं होतं. यानं फोन केला, रात्रीचा अकरा वाजलेला, पाणी पाजायला गेलेलो होता. मी पण थकून झोपलेलो होतो कॉल करून, पण रात्रीचं साप वाचवण्यासाठी यावं लागतंय. भयानक असा विषाने भरलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा नाग नावाने ओळखणारा आणि हा मांडूळ जातीचा साप जो शून्य पैसे किंमत आहे, कोट रुपयाला विकला जातो, या लोकांचा गैरसमज असणारा, यानं याला पकडलेलं होतं. म्हणजे नागाला याची किंमत नाही आहे मित्रांनो, त्याचं भक्ष्य होतं, त्यानं पकडलेला होता. हा जगीला असं आशा करतो, त्याला इथंच सोडून देऊ. हा बिनविषारी सर्प येतो, याच्यापासून कोणाला काहीही धोका नाही. आणि हा विषारी नाग जरी तुम्हाला चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते, अँटीस्नेक व्हेनम शिवाय कोणताही पर्याय नाही. अशा सापाला अँटी स्नेक व्हेनम हे सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मिळतंय आणि ताबडतोब जायचं आहे.
अण्णा ते काय भांडण काय?
रात्रीचं मोटर चालू करताना किंवा पाणी पाजताना सावधगिरी घ्यायला लागतं, हे तुझ्या पण लक्षात आलं, बरोबर? हां, तुझ्यावर तुझा याच्यावर पाय पडला असता तर याला सोडून तो तुला चावला असता, बरोबर? आणि चावल्यावर माणूस कोणीही मरत नाही आहे मित्रांनो. न भीती मनात घेता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जावा. बंडा डुबले म्हणून गावातलाच आहे, माझ्या शेजारला, गावापासून तीन किलोमीटर मळ्यातली वस्ती आहे आणि लाईट रात्रीच येते आणि शेतकऱ्याला हे संकट उभारतंय. खरोखर शेतकऱ्याचा हाल आहे, यूट्यूबद्वारे सांगतो. आणि प्रत्येक शेतकऱ्याने बॅटरी घेऊन साप असेल असं समजून बाहेर पडण्याची जरूरत आहे. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर. जगेल का नाही नशीब त्याचा आता.
माझा पाय पडला हो कशावर तर.
ह्याच्यावर पडला असणार आहे त्यामुळं ते नाही ते चावला असेल त्याच्यावर
त्याच्यावर पडला असेल रे तुझा, त्यामुळं हा साप बिनविषारी आहे, त्याच्यापासून धोका नाही आहे.
होतं काहीतरी.
ए
अरे तब तो बिना लाइट जलाए हुए मैं पकड़ रखा था.
तिला द्या. नवरा बायको हा साप धरायला, बायकोला पण कळून दे नवरा दहा पंधरा साप कसं धरतोय. हा,
चाचूच्या घरात शिरलं ते.
तिला वाटतंय शायनिंग मारायला जातोय रोज. कसं साप धरायला लागतात कळलं का? दोन माणसं लागतात कळलं? तिने फास केला असतं तरी पळून गेले असते, मग काय करायचं?
ते पळून गेलीच की मग.
तुम्ही होता म्हणून घरात खायला
आणि मित्रांनो बायको आलेले आहे साप पकडण्यासाठी.
हा, नाही, मोटर बघाय गेलतो चालू
आम्ही पण तुमच्यावर चाललो होतो, आमचं मोटर नाही चालू झालं, आम्ही येऊन झोपलो होतो.
हा.
मळ्याकडे.
हा मळ्याकडे जायचं होतो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ इथंच थांबवतो.
माझा टेस्टर पडला वाटतं तिथं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. पडला तिथं टेस्टर, जाऊन द्या आता.
तिथं ठेवला होता.
हाय.
मला सगळं मोबाईल बॅटरी सगळं घ्याय.